माझं नाव अभिषेक. जेव्हा कोकणातील त्या भयानक रात्रीची आठवण येते तेव्हा माझ्या अंगावर काटा येतो. जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला घडलेला एक प्रसंग आजही माझ्या मनात घर करून बसलाय. त्या घटनेने माझ्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. ही कथा माझ्या तीन मित्रांची आहे. मी, प्रकाश आणि संजय. आम्ही तिघं रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातल्या सांद्री या गावातले. आमचं गाव म्हणजे निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक शांत निवांत ठिकाण. डोंगरदऱ्या, भात शेती, नारळी पोपळीच्या बागा आणि घरांच्या आजूबाजूला पसरलेली हिरवीगार झाडी. दिवसा कोकण म्हणजे स्वर्गाहून सुंदर, पण रात्री मात्र त्याची एक वेगळीच गूढ बाजू समोर यायची. रात्रीच्या वेळी गावात पूर्ण शांतता पसरायची. विजेची सोय मर्यादित असल्याने बहुतांश घरात कंदील किंवा चिमण्यांचा मंद प्रकाश असायचा. गावकऱ्यांचे जीवन साधे, पारंपरिक विचारांनी भरलेले आणि निसर्गाशी अगदी एकरूप झालेले. त्यांच्या मनात निसर्गाबद्दल आदर होता, तसाच काही गूढ अलौकिक गोष्टीबद्दलचा धाकही. आमच्या चौघातील चौथा मित्र होता सागर. तो आमच्यातच लहानाचा मोठा झाला होता, पण शिक्षणानिमित्त तो पुण्यात गेला होता आणि तिथे स्थायिक झाला होता. त्यामुळे त्याच्या बोलण्यात वागण्यात शहरीपणा आला होता. तो अतिशय आगाऊ, धाडसी आणि स्वतःला स्मार्ट समजणारा होता. मी हे मानत नाही, हे सगळं थोताळ आहे, गावकऱ्यांच्या अंधश्रद्धा आहे, अशा विचारांचा तो होता. त्याला कोकणातील जुन्या समजुती म्हणजे निव्वळ करमणुकीचा भाग वाटायचा. त्याला आणखी एक शौक होता, इंग्लिश दारूचा. पुण्यातून येताना तो नेहमी आपल्यासोबत विस्की किंवा बिअरच्या बाटल्या घेऊन यायचा आणि इथे गावात कुठे मिळतंय रे असले फाईन ड्रिंक असं म्हणून आमची चेष्टा करायचा. पण आम्हाला मात्र ती पर्वणीच असायची, कारण त्याचे खरे होते. इंग्लिश दारू आम्हाला कुठे मिळायची, तेव्हा पैसेही नसायचे. त्यामुळे त्यासाठी आम्ही त्याला डोक्यावर घ्यायचो आणि तो आमच्याकडून त्याचं कौतुक करून घ्यायचा, हवे ते करून घ्यायचा. पण ही लालसा महागात पडणार होती भविष्यात जाऊन. त्या वर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत सागर पुन्हा गावी आला होता. त्याच्या येण्याने आमच्या तिघा मित्रांना खूप आनंद झाला होता. दिवसा आम्ही एकत्र शेतात फिरायचो, आंब्याच्या बागेत जायचो, विहिरीवर पोहायचो. पण संध्याकाळ झाली की सागरचा शहरी थाट सुरू व्हायचा. तो आमच्याशी पुण्यातील त्याच्या आयुष्याबद्दल बोलून आम्हाला चिडवायचा.
गावात एक ठिकाण होतं ज्याबद्दल सगळे गावकरी नेहमी आम्हाला बजावून सांगायचे. गावाच्या वेशीबाहेर घनदाट जंगलाच्या दिशेने एक जुनी पळकी विहीर आहे. तिच्या अगदी बाजूलाच एक भले मोठे पारंब्या लोंबणारे वडाचे झाड होते. त्या ठिकाणाला गावकरी चकव्याची विहीर म्हणायचे. तिथे दिवसाही फारसं कुणी जात नसे, त्यामुळे रात्री जायची तर कुणाचीही हिंमत नव्हती. त्या विहिरीवर रात्री जायचं नाही पोरांनो, आमचा म्हातारा आजोबा नेहमी सांगायचा. तिथे चकव्याचा वावर आहे. जो कोणी रात्री तिथे जातो तो वाट चुकून हरवतो किंवा त्याला विचित्र भास होतात. काही जण तर कायमचे वेडे झाले तिकडे जाऊन. आमची आई पण सांगायची, तिकडे जाऊ नका रे, लहानपणी एक पोरगा तिथेच हरवला होता आणि दुसऱ्या दिवशी त्याचा देह विहिरीत सापडला होता. तेव्हापासून ते ठिकाण भयानक मानतात. प्रकाश आणि संजय आम्ही दोघंही या गोष्टीवर विश्वास ठेवणारे. आम्हाला त्या ठिकाणाबद्दल एक प्रकारची भीती वाटायची, पण सागर मात्र हे सगळं ऐकून हसायचा. अरे काय हे गावकरी अजूनही असल्या जुनाट गोष्टींवर विश्वास ठेवतात. चकवा बिकवा काही नसतं, ते फक्त अंधारात वाट चुकतात किंवा दारू पिऊन धिंगाणा घालतात आणि मग भूताचे नाव देतात. तो असे बोलून आमची चेष्टा करायचा. एक दिवस रात्री जेवणानंतर आम्ही चौघं गप्पा मारत बसलो होतो. बाहेर काळोख गडद झाला होता आणि रातकिड्यांचा किरकिर आवाज ऐकू येत होता. सागर म्हणाला, एक गंमत करूया का रे? कुठली गंमत? मी विचारलं. चला त्या चकव्याच्या विहिरीवर जाऊया, आज अमावस्या आहे, बघूया तरी काय होतंय ते. मी पुण्यातून चांगली इंग्लिश दारू घेऊन आलोय, तिकडे बसून पिऊया. सागरच्या डोळ्यात एक आगळी चमक होती. मी आणि प्रकाशने लगेच नकार दिला. नको रे सागर, उगाच कशाला धोका घेतोस, गावातले लोक काय म्हणते? मी म्हणालो. संजय तर थरथरू लागला होता. भिया वय रे माका, नको जाऊ तिथे. पण सागर हट्टाला पेटला होता. तुम्ही तिघे गावचे आहात म्हणून घाबरता, मी शहरातून आलोय, मला हे सगळं थोताळ वाटतं. मी दाखवतो की तुम्हाला तिथे काहीच नाहीये. जर तुम्ही नाही आलात तर तुम्ही भित्रट आहात असं मी पुण्याला जाऊन सगळ्यांना सांगेन. त्याने आम्हाला चिडवायला सुरुवात केली आणि मग त्याने एक मोठी ऑफर दिली. आणि ऐका, मी माझ्या बाटल्या देईन तुम्हाला फुकट. इंग्लिश दारूचे नाव ऐकून प्रकाश आणि संजय थोडे डगमगले. त्या काळात गावात असले दारू मिळणे फार दुर्मिळ होते. मलाही थोडा मोह झाला, पण भीती जास्त होती. तरीही सागरच्या हट्टापायी आणि त्याच्या भित्रट म्हणण्यामुळे आम्ही तिघेही नाईलाजाने तयार झालो. बघूया काय होतंय ते असं मनात म्हणत आम्ही बाहेर पडलो.
बाहेर काळोख इतका होता की हाताला हात दिसत नव्हता. सोबत कंदील घेऊन आम्ही चौघं गावाच्या वेशीबाहेरच्या त्या भयान रस्त्याने चकव्याच्या विहिरीच्या दिशेने निघालो. सांद्री गावाच्या वेशीबाहेर पडताच वातावरणात एक अनामिक शांतता पसरली. हाताला हात दिसत नव्हता. कंदिलाचा मंद प्रकाश आमच्या भोवती एक लहानसा वर्तुळ तयार करत होता, पण त्या वर्तुळाबाहेर अनादी काळोख गिळंकृत करायला तयार होता. रातकिड्यांचा किरकिर आवाज आणि दूरवरून येणाऱ्या श्वापदांच्या अस्पष्ट आवाजाने वातावरण अधिकच भयान बनलं होतं. काही मिनिटातच आम्ही चौक्याच्या विहिरीजवळ पोहोचलो. ती जुनी पडकी विहीर आणि तिच्या बाजूला असलेला भला मोठा पारंब्या लोंबणारा वडाचा वृक्ष काळोखात एखाद्या राक्षसासारखा भासत होता. वडाच्या पारंब्या वाऱ्याने हलत होत्या आणि त्यांचा सळसळण्याचा आवाज एखाद्या कुजबुजीसारखा वाटत होता. विहिरीतून येणारा कुबटवास आणि आतून येणारा थंडगार वारा अंगावर काटा आणत होता. सागरने त्याच्या बॅगमधून विस्कीची बॉटल काढली आणि प्लास्टिकचे ग्लास काढले. बसा इथेच या दगडी कठड्यावर, तो म्हणाला आणि स्वतः विहिरीच्या काठाला असलेल्या मोठ्या दगडावर आरामात बसला. एकदम परफेक्ट जागा आहे. चला आज गावकऱ्यांच्या भूतांच्या गोष्टी ऐकत थोडं शहरी ड्रिंक पिऊया. मी, प्रकाश आणि संजय मात्र विहिरीपासून चार पाच फुटांवर वडाच्या झाडाखाली जमिनीवर बसलो. आमच्या मनात भीती दाटून आली होती. सागरने प्रत्येकाच्या ग्लासात दारू ओतली. पहिला घोट घेतला आणि ती कडू विस्की घशातून उतरतानाच अंगावर एक थरथरणारी शिरशिरी आली. काय रे, एवढे घाबरलाय का? कशाला थरथरताय? सागर आम्हाला चिडवत म्हणाला. हे बघा, काही नाही इथे, हे सगळं तुमच्या मनाचा खेळ आहे. तो हे बोलत असतानाच वडाच्या झाडावरून एक सुकलेलं पान गळून पडलं आणि आमच्या अगदी जवळ खट्ट असा आवाज झाला. मी आणि प्रकाशने एकाच वेळी एकमेकांकडे पाहिलं. आमचे डोळे मोठे झाले होते. संजय तर जागेवरच उभा राहिला. त्याचा घसा कोरडा पडला होता. काय काय ते? तो अडखळत बोलला. सागरला हे पाहून खूप मजा आली. तो हसून म्हणाला, काय घाबरट आहात रे तुम्ही, फक्त पान पडलं. ऐका, ही दारू आहे, भूतांना नाही आवडत, प्या आणि भीती घालवा. त्याने पुन्हा ग्लासात दारू ओतली. आम्ही पुन्हा दारू पिऊ लागलो. आमचे कान प्रत्येक बारीक आवाजाकडे लागले होते. एकदा एका किड्याचा आवाज आला तर एकदा कुठून तरी घुबडाचा असा आवाज आला. प्रत्येक वेळी आम्ही तिघेही दचकत होतो. सागर मात्र अजूनही विहिरीच्या कठड्यावर निवांत बसून दारू पीत होता आणि आमच्याकडे पाहून हसत होता. त्याला आम्ही घाबरलेले पाहून आनंद होत होता.
एक काम करूया का? सागर अचानक गंभीर आवाजात म्हणाला. आत डोकावून बघूया का विहिरीत? बघूया तरी चौका दिसतोय का? मी आणि प्रकाशने एकाच वेळी नको असा आवाज केला. संजयने तर दोन्ही हातांनी डोळे झाकून घेतले. भिया वय रे माका, नको रे सागर. भेत्रट. सागर हसला. त्यावेळी त्याने विहिरीत डोकावून पाहिलं आणि पुन्हा बाटली तोंडाला लावली. आम्ही आणखी थोडे प्यायलो. सागरला आता चांगलीच चढली होती. तो बळबळत होता, कधी गाणी गुणगुणत होता तर कधी आम्हाला पुण्यातले किस्से सांगून चिडवत होता. अरे तुम्ही गावातच राहणार, पुणे किती स्मार्ट आहे माहिती आहे का तुम्हाला? त्याचे बोलणे अस्पष्ट झाले होते. आता तो बळबळत आमच्याजवळ येऊन बसला. माझी पण भीती जरा कमी झाली होती, कारण खरंच इथे काही तसे जाणवत नव्हते. सागरने तर विहिरीत पण डोकावून पाहिलं होतं. मी पण जरा निर्धास्त झालो होतो. बघितलात, काही नाही इथे, सागर नेहमीच्या थाटात म्हणाला. हे फक्त तुमच्या गाववाल्यांच्या मनातले भूत आहे. तो हसला. मग त्याने आपल्यासोबत आणलेली इंग्लिश दारूची बाटली आणि ग्लासेस खाली ठेवले. थांबा, मी बघून येतो विहिरीत काय आहे ते, असं म्हणत तो कंदिलाचा प्रकाश घेऊन विहिरीजवळ गेला. आम्ही तिघे त्याला नको रे सागर असं म्हणत होतो, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो विहिरीच्या काठावर गेला आणि कंदील खाली धरून विहिरीत डोकावला. त्याचा चेहरा कंदिलाच्या प्रकाशात स्पष्ट दिसत होता. त्याने विहिरीत डोकावले काही सेकंद आणि अचानक त्याचा चेहरा पांढरा फट्ट पडला. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची भीती आणि स्तब्धता स्पष्ट दिसत होती. तो काही न बोलता अगदी शांतपणे आमच्याकडे परतला आणि जिथे बसलो होतो तिथे येऊन बसला. त्याने बाटलीला हात लावला नाही. काय झालं रे सागर? मी त्याला विचारलं. बघितलंस काय विहिरीत? प्रकाशने विचारलं. पण सागरने काहीच उत्तर दिलं नाही. तो फक्त समोर अंधारात रिकाम्या नजरेने पाहत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पूर्णपणे बदलले होते. जो सागर मिनिटाभरापूर्वी इतका आगाऊ आणि धाडसी होता, तो आता पूर्णपणे गप्प झाला होता. आम्ही तिघे त्याला वारंवार विचारत होतो, पण तो काहीही बोलत नव्हता. फक्त स्तब्ध बसला होता. आम्हा तिघांनाही आता खूप भीती वाटू लागली होती. सागरला असं कधीच पाहिलं नव्हतं. त्याचा हा बदललेला अवतार पाहून आमच्या अंगावर काटा आला. हे काहीतरी विचित्र आहे रे, संजय कुजबुजला. चल रे, इथं थांबून काही उपयोग नाही, काहीतरी गडबड असा, मी प्रकाशला म्हणालो.
आम्ही तिघांनी सागरला उठवलं. तो विरोध करत नव्हता, पण आमच्यासोबत चालतही नव्हता. आम्ही त्याला अक्षरशः ओढतच तिथून बाहेर पडलो. कंदील घेऊन आम्ही आमच्या गावाच्या दिशेने परत निघालो. रात्रीचे किती वाजले होते माहीत नाही, पण आता आम्हाला घरी जायला पाहिजे होते. सुरुवातीला आम्हाला वाटले की आम्ही योग्य रस्त्याने जात आहोत. रस्ता अरुंद होता, दोन्ही बाजूंनी दाट झाडी होती. कंदिलाच्या प्रकाशात फक्त काही फुटापर्यंतच दिसत होतं. हे वळण आलं होतं का रे आधी? प्रकाशने विचारलं. त्याच्या आवाजात संशय होता. नाही रे, मला नाही आठवत, मी म्हणालो. आम्ही पुढे चालत राहिलो. थोड्या वेळाने संजय थांबला. अभिषेक, प्रकाश, हे बघ. त्याने एका विशिष्ट आंब्याच्या झाडाकडे बोट दाखवले. हे झाड आपण आताच पार केलं नाही का? आम्ही तिघांनीही झाडाकडे पाहिलं. ते झाड खरंच ओळखीचं वाटत होतं. त्याची फांदी विशिष्ट प्रकारे वाकलेली होती. हो रे, मलाही आठवतंय, प्रकाश म्हणाला. त्याच्या आवाजात भीती होती. आम्ही पुन्हा चालायला लागलो, पण पाच दहा मिनिटातच आम्ही पुन्हा त्याच आंब्याच्या झाडाजवळ पोहोचलो. आता मात्र आमच्या तिघांच्याही अंगावर शहारे आले. हे काय होतंय? मी घाबरून म्हणालो. आपण एकाच ठिकाणी फिरत आहोत का? चकवा, संजयच्या तोंडून शब्द फुटले. हा चकवा आहे. सागर तर पूर्ण शांत झाला होता. बाहेर काळोख अधिकच वाढत होता आणि कंदिलाचा प्रकाशही आता मंद होऊ लागला होता. जणू तोही थकलेला होता. वाऱ्याचा वेग वाढला आणि झाडांची सळसळ अधिक भीतीदायक वाटू लागली. दूरवरून काहीतरी अस्पष्ट आवाज ऐकू येऊ लागले, जे माणसाचे नव्हते. आम्ही चौघही एका अनोळखी भीतीमध्ये अडकलो होतो. एका अशा जाळ्यातून बाहेर पडणं आम्हाला अशक्य वाटत होतं. आम्ही ज्या रस्त्याने आलो होतो तो रस्ता आता दिसतच नव्हता. समोर फक्त घनदाट झाडी आणि काळोख. अरे, रस्ता कुठे गेला? प्रकाश ओरडला. आम्हाला वाटू लागलं की आम्ही एकाच ठिकाणी गोलगोल फिरत आहोत. त्याचवेळी जो सागर इतका वेळ गप्प होता तो अचानक बोलू लागला, पण त्याचा आवाज तो नव्हता नेहमीसारखा. तो खोल, जड आणि काहीसा निर्जीव वाटत होता. आता नाही निघणार आपण, तो पुटपुटला. त्याची नजर अजूनही रिकामी होती. आता हे चक्र असे सुरू राहील. जशी मी अडकले आहे इथे, इथून कधीच बाहेर जायचा रस्ता सापडत नाही. मधूनच तो मुलीचा आवाज काढू लागला. त्याचे हे शब्द ऐकून प्रकाश आणि संजयच्या काळजात धस्स झालं.
सागरला काय झालंय? आम्ही एकमेकांकडे पाहिलं, पण मी मात्र अजूनही मानायला तयार नव्हतो की सागरला काहीतरी झाले आहे. मला वाटले की सागर अजूनही आमची टिंगल करत आहे, आम्हाला घाबरवत आहे. मला सागरच्या आगाऊपणाचा राग आला. रागाने मी पुढे होऊन सागरच्या दोन कानशीला जोरदार मारले. पुरे झाले रे तुझी टिंगल, चल नीट चाल. पण सागरला काहीच फरक पडला नाही. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. त्याने डोळेही मिटले नाहीत. तो फक्त त्या रिकाम्या नजरेने समोर पाहत तेच शब्द पुटपुटत राहिला. इथून कधीच बाहेर जायचा रस्ता सापडत नाही. आमच्या तिघांच्याही अंगावर शहारे आले. आता आम्हाला खात्री पटली होती की इथे काहीतरी भयंकर घडले आहे. आम्ही त्या चकव्यात पूर्णपणे अडकलो होतो. आम्ही तिघेही आता रडवेले झालो होतो. किती वेळ झाला होता हे कळायला मार्ग नव्हता, कारण प्रत्येक वळणावर तोच रस्ता, तीच झाडे दिसत होती. आम्ही त्याच आंब्याच्या झाडाजवळून पुन्हा पुन्हा जात होतो. भयान शांतता आणि सतत दिशाहीन फिरण्यामुळे आमची मानसिक अवस्था बिघडली होती. डोळ्यासमोरचा रस्ता अचानक गायब झाल्यासारखा वाटायचा. कधी समोर एक अदृश्य भिंत उभी राहिल्याचा भास व्हायचा. आम्ही पूर्णपणे हताश झालो होतो. त्याच क्षणी जो सागर इतका वेळ गूढपणे शांत होता तो अचानक पुन्हा बोलू लागला, पण त्याचा आवाज आता पूर्णपणे मुलीचा झाला होता. मी जाऊ देईल तुम्हाला इथून असे वाटते का? आणि तो हसायला लागला. हे हसणे सागरचे नव्हते, ते एका मुलीच्या किंकाळीसारखे कर्कश आणि अंगावर काटा आणणारे होते. प्रकाश आणि संजय अक्षरशः घाबरून थरथरू लागले. त्यांचे डोळे विस्फारले होते, पण मला मात्र त्याला तिथेच तुडवावे वाटत होते. त्याच्या या बदललेल्या आवाजाने आणि भयान हसण्याने माझा संताप अनावर झाला. त्याच्या आगाऊपणाचा आणि आताच्या या क्रूर थट्टेचा मला प्रचंड राग आला. मी त्याच्या जवळ गेलो त्याला मारायला. मी त्याची कॉलर पकडली आणि ओरडलो, गप बस, बस झाली तुझी फालतू ॲक्टिंग, आम्हाला भीती दाखवतोस. पण त्याने माझ्याकडे पाहिले आणि मला जोरदार असा धक्का दिला की मी लांब जाऊन पडलो. माझ्या हाताला आणि गुडघ्याला चांगलेच लागले. मी चांगला धष्टपुष्ट होतो आणि सागर तर माझ्यापेक्षा लुकडा होता. जे आता त्याने मला उचलून फेकले होते ते त्याच्याकडून या जन्मात शक्य नव्हते. एका सामान्य माणसाला ते करता आलेच नसते. संतोष आणि प्रकाश भीतीने ओरडले. अभिषेक! ओरडत ते धावत माझ्याकडे आले. मला उचलून ते आता पळपळ असं म्हणत मला ओढत घेऊन गेले. पण मी कसाबसा त्यांच्यासोबत धावत होतो. माझ्या अंगातून घाम फुटत होता आणि भीतीने माझं अवसान गळालं होतं.
आम्हाला कसलाही विचार करायला वेळ नव्हता. फक्त त्या भयान जागेतून बाहेर पडणे हेच आमचे ध्येय होते. आम्ही धावत असतानाच लांब आम्हाला एक मंद लालसर दिव्याचा प्रकाश दिसला. देव तारी त्याला कोण मारी. आम्ही तिघेही त्या लाल दिव्याच्या दिशेने धावत गेलो. जवळ गेल्यावर पाहिलं तर ती किशोर काकांची बैलगाडी होती. रात्रीच्या वेळी ते शेतातून परत येत असावे. त्यांना पाहून आमच्या जीवात जीव आला. प्रकाश आणि संजय तर त्यांच्यासमोर अक्षरशः रडायलाच लागले. किशोर काकांनी आम्हाला पाहताच सर्व परिस्थिती समजून गेले. त्यांनी आम्हाला गाडीत बसायला सांगितलं आणि पाणी प्यायला दिलं. घाबरू नका पोरांनो, बैलगाडीत काहीही होणार नाही तुम्हाला. बैल हे साक्षात भैरव बाबाचे वाहन असतात. बैलांना कोणताही चकवा लागत नाही, ते सरळ मार्गानेच जातात, असे म्हणत त्यांनी आम्हाला धीर दिला. बैलांची खुरं ठोकून चालण्याचा आवाज त्या शांत रात्रीत एक प्रकारचा आधार देत होता. आम्हाला किशोर काकांसोबत सुरक्षित वाटले आणि काही वेळातच आम्ही गावात घरी पोहोचलो. घरी पोहोचताच आम्ही सागरबद्दल सांगितलं. त्याला चकवा लागला होता आणि तो किती विचित्र वागत होता हे सांगितले. आमचे आईवडील आणि आजूबाजूचे शेजारी पाजारी असे आठ दहा जण त्याला शोधायला जंगलात निघाले. आम्ही इतक्या रात्री बाहेर गेल्याबद्दल आम्हाला प्रचंड बोलणे बसले, पण त्यावेळी आम्हाला त्या बोलण्याची काहीही चिंता नव्हती, कारण आम्ही तिघही भीतीने थरथर कापत होतो. मला ताप भरला होता आणि मी खोलीत झोपून गेलो. मी दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजताच उठलो. घराबाहेर प्रचंड गर्दीचा आवाज येत होता. मी उठून बाहेर आलो. माझ्या घरातले संतोष, प्रकाश आणि बरेच गावकरी गोल करून उभे होते. मी गर्दीत घुसलो आणि बघायला लागलो. ते दृश्य बघून मी अक्षरशः धक्क झालो. आमच्या गावचे मांत्रिक त्यांचे सगळे साहित्य मांडून बसले होते. त्यांच्यासमोर सागरला जवळपास पाच जणांनी धरलं होतं. तो प्रचंड ओरडत होता, किंकाळ्या फोडत होता. त्या मुलीच्या किंकाळ्या होत्या ज्या आम्ही रात्री ऐकल्या होत्या. माझं तर काळीज गोठून जात होतं हे सगळं पाहून. अचानक सागरने त्या पाच जणांनाही ढकलून दिलं. त्यांची पकड सुटली आणि त्यांनी जमिनीवर जवळपास सहा फूट उंच उडी मारली. सगळे लोक ओरडले, अरे बापरे! कोणत्याही मनुष्याला हे शक्य नव्हतं. तो सागर नव्हता, त्याच्या अंगात काहीतरी भयंकर शक्ती संचारली होती. हे दृश्य पाहून तर मला चक्करच आली आणि मी तिथेच कोसळलो, कारण माझ्या डोळ्यासमोर त्याने मला ढकलल्याचा तोच रात्रीचा प्रसंग उभा राहिला होता.
मला माहीत नाही मी किती वेळ बेशुद्ध होतो, पण आता बाहेर रात्र झाली होती. मी उठलो तेव्हा संतोष आणि प्रकाश माझ्या जवळ होता. मी घरात माझ्या खोलीत होतो. आई बाबाही काळजीने माझ्याकडे बघत होते. सगळं ठीक आहे आता, प्रकाश म्हणाला. सागरसुद्धा ठीक आहे. त्याच्या अंगातली ती वाईट आत्मा बाहेर पडली मोठ्या मुश्किलीने. वय रे, आता सगळं ठीक आहे बघ, आता घाबरू नकोस. लय कच खाल्ली आहेस तू, आता जरा दम धर, काही होत नाही बघ. बाबा मला ठामपणे बोलले. त्यांच्या शब्दाने मला धीरच आला. मला बरे वाटले हे ऐकून की सागर आता ठीक होता. पण अजूनही तो प्रसंग आठवला की माझ्या अंगावर काटा येतो. त्या दिवसानंतर मी सागरशी बोलणे कमी केले. मला त्याला पाहूनही तीच भयानक घटना आठवून खूप भीती वाटायची. त्या रात्रीच्या घटनेने मला शिकवलं की काही गोष्टी विज्ञान आणि तर्काच्या पलीकडच्या असतात, ज्यांचा आदर करण्याचं शहाणपणाचे असते.